मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रकाश लोंढे यांना मोठी संधी देणार, नामदार रामदासजी आठवले यांचे प्रतिपादन. रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख श्री प्रकाश लोंढे यांच्या पुढाकाराने रिपाईचा उत्तर महाराष्ट्र कार्यकर्त्यांचा स्नेहसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. सातपूर येथील हॉटेल BLVD येथे हा स्नेहसंवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये नामदार श्री रामदास आठवले यांनी आपल्या भाषणामध्ये नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांना मोठे पद देणार असल्याची घोषणा यावेळी केली. त्यामुळे नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांना कोणते मोठे पद दिले जाते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. धर्मगुरू दलाई लांबा यांच्या उपस्थितीमध्ये 2 मार्चला नाशिकमध्ये बौद्ध धर्म सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने श्री रामदास आठवले हे नाशिकला आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्या मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रकाश लोंढे यांच्याकडे देण्यात आले होते. या कार्यक्रमास व्यासपीठावर माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, भंते सुगत, ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, विजय वाकचौरे, सिद्धार्थ कासारे, श्रीकांत भालेराव, चंद्रकांत कांबळे आदी उपस्थित होते.
गावागावातला आणि जिल्ह्या जिल्ह्यातला माणूस तिथं झालेला आहे गोळा, कारण प्रकाश यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे स्नेह संवाद. आपल्याला जर फुलवायचं आहे आपल्या भीमाच्या विचारांचा मळा, आपल्याला फुलवायचा आहे भीमरायांच्या विचारांचा मळा, म्हणून या ठिकाणी होत आहे स्नेह संवाद सोहळा. या ठिकाणी जास्त बोलण्याची गरज नाही. उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, या ठिकाणचे लोक मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव या ठिकाणी येतील आणि त्यासाठी एक संयोजन समिती नेमायची आहे. प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये सुगत भंतेजी त्याचे जनरल सेक्रेटरी असतील, आणि बाकीचे उत्तर महाराष्ट्रातले जे ॲक्टिव्ह असणारे आपले काही थोडे कार्यकर्ते आणि बौद्ध समाजामध्ये काम करणारे काही रिटायर्ड अधिकारी आहेत, ते अधिकारी असतील. नाशिकशी तसा माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. प्रकाश लोंढे हे त्यांचं नाव तर लोंढे आहेतच आहे, म्हणजे त्या नावाप्रमाणे कार्यकर्त्यांचे त्यांच्या पाठीमागे सारखे लोंढे असतात आणि म्हणून त्यांचं नाव लोंढे पडलेलं असावं. कार्यकर्त्यांची फळी इतर पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्ते मिळत नाही, पण आमच्या पाठीमागे एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत की ते आम्हाला सळो की पळो करून सोडतात. फोटो काढण्यासाठी तर आपली धावपळ असते, आपली भावना चांगली आहे, आपल्या नेत्यासोबत आपला फोटो असला पाहिजे आणि तो फोटो दाखवल्याशिवाय आपली बायको आपल्याला घरात घेत नाही. आणि पॅन्थरची मुवमेंट जी होती त्या पॅन्थरच्या मुवमेंटने अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रकाश लोंढे हे तर ऍक्टिव्ह आहेतच आहे आणि त्यांना काहीतरी मिळावं अशा पद्धतीची आपली इच्छा आहे. त्यामुळे आता मला मिळालेलं आहे आणि आता अनेक कार्यकर्त्यांना काहीतरी मिळणार आहे, प्रकाश लोंढेला काहीतरी मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं मिळेल, काहीतरी मिळेल. मी पुन्हा येईन म्हणण्यापेक्षा मी येईन असं म्हणा. मी येईन, आज नाही तर उद्या मी येईन. मी एक दिवस येईन आणि आलो तरी मी लवकर निघून जाईन. तर ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की कार्यकर्ते राब राब राबतात, आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून ते पक्षाकडे लक्ष ठेवत असतात.
तर जसं नाव लोकांना माहीत असेल ते रतनकुमार पाटलीपुत्र, अशा लोकांसोबत ह्या पठ्ठ्याने कामकाज केलंय. माई साहेबांना जेव्हा विरोध होता माई साहेबांना, तेव्हा पहिली शाखा ह्या प्रकाश लोंढेने नाशकामध्ये सुरुवात केली. लक्षात घ्या, सिद्धार्थ हॉस्टेलचं जे 50 नंबर होतं ना, त्याच्या शेजारी 32 नंबरला आम्ही असायचो. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल जे म्हणताय म्हणायतात ना फडणवीस साहेब, ते तिथं लिहिलं होतं की समुद्राच्या लाटा आहे, मी समुद्राची लाट आहे, मी समुद्राची लाट आहे, तुम्ही मला किती थोपवण्याचा प्रयत्न करा तर मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. ती खरी घोषणा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सिद्धार्थ सोशलची आहे. कारण सिद्धार्थ सोशलचे मला माहीत आहे की ते पलंग तुम्ही जर बघितले असते ना, पत्र्याचे पलंग, ते कापड, त्यावेळची लुंगी, त्यावेळची बनियन, वेळप्रसंग दत्तमंचल भेटले नाही तर मिसरी, पण मात्र अन्यायाच्या विरोधात लढताना समोरचा वडापाव, या बाजूची टपरी, मला वाटत नाही प्रकाश लोंढे बरोबर एवढा निष्ठावंत उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणी असेल, अजिबात नाही वाटत. आम्हाला मी सिनियर ज्युनियर सुनियर करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु जे नावं घेतले ना PM कांबळेपासून सर्व सांगायला नाही पाहिजे. मी हंडोरेच्या नावापासून सुरुवात करेल. मी त्यांच्या परिवाराचे शॉर्टकट घेतो, शॉर्टकट घेऊ साहेब. ते कामसुद्धा करणारा पॅन्थरचा कार्यकर्ता आहे आणि या पॅन्थरच्या कार्यकर्त्याची मी कधीच काही मागितलं नाही. मी जिल्हा अध्यक्ष मागितलं नाही, मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मागितलं नाही. आता मात्र मला वाटतं माझ्या व्यतिरिक्त कोणाचाच क्लेम नाही, कोणाचाच नाही. मातेकर साहेबसुद्धा मला अभिमान आहे त्याचा. दोन नाव आले गेल्या टायमाला, राजाभाऊ सरेजूचा आला. मी सांगितलं सर, सोलापूर कोल्हापूरचं अधिवेशन तर आम्ही प्रचंड ताकद नेली, आर्थिक बाब तिथं लावली, तरी स्वागत केलं. दुसरं नाव मातेकर साहेबांचा आला, अभिमान वाटला, कारण वयाने आमच्या ज्येष्ठ अभ्यासू माणूस, जरी पॅन्थरपासून नसले पण रिडलच्या चळवळीमध्ये आलेले मातेकर साहेब त्याच ताकदीनं रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज आला. आम्ही विरोध केला नाही अजिबात. आता मात्र विरोध करणार आहे. माझ्या व्यतिरिक्त सीमाताईच्या मुलगी आहे, सीमाताईची मुलगी, आमदार सीमाताईची मुलगी आली, मी त्यांनाही बोलायची इच्छा होती, आपण यावरती त्यांचं पण अभिनंदन करतो. हम है पॅन्थर वाले, हम है पॅन्थर वाले, खेले है जान पर, हम है पॅन्थर वाले, खेले है जान पर, धब्बा नहीं लगने दिया, धब्बा नहीं लगने दिया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया और नीले निशान पर. मला जास्त बोलायचं नाही, पण धम्म परिषद साहेब आपण घोषणा केली, मी 2 मिनिटं सांगतो. धम्म परिषदेची घोषणा केली, गोल क्लब ओव्हरफ्लो करायची कोणाची ताकद नाही, इलेक्शनमध्ये सुद्धा झाली नाही आणि आपण लॉस घेण्याची तयारी केली. मी पत्र ऑलरेडी दिलं आहे, 1.5 लाख रुपये त्याच्या डिपॉझिट सहितची तयारी आहे. मी परत एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. आणि सीमाताईंनी अपेक्षा केली का मी शपथविधीत आहे, माझी मुलगी पाठवते, तिला 2 मिनटं बोलण्याची संधी द्या. साहेब म्हणतील तर मी संधी देईल, परंतु परत साहेबांना पंतप्रधानावर जायचं आहे. मला देशाचा पंतप्रधानाचा अभिमान वाटतो, पण त्याहीपेक्षा मला आठवले साहेबांचा अभिमान वाटतो. आठवले साहेबांच्या समोर एका देशाचा पंतप्रधान जेव्हा प्रकाश लोंढेला विचारतो ना, अरे तुझ्या हाताला काय लागलं, काळजी घे साहेब. देशाचा पंतप्रधान सहज नाही झालं बरं, ते सहज नाही झालं. उभ्या महाराष्ट्राच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर प्रकाश लोंढेचा झेंडा बसला तर आमचं काही खरं नाही. त्यासाठी महाजन साहेबापासून या सर्वांना मी ताकदीनं तुमच्या जीवावर मदत केली. कोणाचं नाव घेतलं असेल, कोणाचा मान सन्मान राहिला असेल, मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात काढून स्वागत करतो.
ज्यांनी मदत केली त्यांचं स्वागत, ज्यांनी मदत केली नाही त्यांचं स्वागत. पण मात्र नुसतं धम्म परिषदेला घोषणा करून तुम्हाला मला जमणार नाही, लोक तर तुम्ही कोणी आणणार नाही, आर्थिक मदत अजिबात करणार नाही, पण मात्र करणार नाही मला खात्री आहे ना. तर आम्ही लोक तुम्हाला पुरवलेत, तुम्ही काय पुरवताय तरी पण हा धम्मविधी जर दलाई लामा येत असतील, माझा एक एक कार्यकर्ता स्वतःच्या हिमतीचे पक्षनिधी नको आम्हाला, आम्ही तो साहेब तुमच्या स्वप्नातला धम्म परिषद एकदा साकार करून दाखवलेली आहे, करून दाखवले, तसेच त्याच ताकदीनं करून दाखवू. मला बोलण्याची संधी मिळाली, मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद. हम लोग नहीं डरते तूफान की धारों से, दुनिया को हिला देंगे जय भीम की नारों से.
महामानव संस्थेचे आमचे आदरणीय माननीय रामदासजी आठवले साहेब आणि या कार्यक्रमाचे संयोजक सन्माननीय प्रकाशजी लोंढे आणि
पदाधिकारी मेळावा यशस्वी करण्यासाठी PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान जगताप, सुनील साखरे, नाना कदम यांच्यासह PL group Maharashtra माथाडी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आधुनिकीकडे वातावरण बदलत आहे, राजकीय समीकरण बदलत आहे, त्याच्यासाठी डॅशिंग कार्यकर्त्यांसाठी काहीही करणारा नेता आज आपल्याला या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. आज मला आनंद झाला की आठवले साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय माझे गुरुवर्य प्रकाशजी लोंढे साहेबांचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं. मित्रांनो,
स्वच्छतेने सहभागी व्हायचं आहे.
अरे मध्ये नका येऊ रे.
अरे बरोबर साहेबांना कनिष्ठ पोरे. Thank you.
सांगेल की बौद्ध धम्म परिषद आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. 2 मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद संपन्न करायची आहे. त्याकरता उत्तर महाराष्ट्रातील
शोषितांना, पीडितांना, दलितांना जे धम्म दीक्षाचा दिला जातो आणि त्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांनी एक संकल्प केला होता की आज या विदर्भामध्ये अशा पद्धतीचा हा मेळावा धम्म दीक्षेचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.